नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. दोन दिवसापूर्वीच मी पिठापूरून आलो. ज्या ज्यावेळी मी पिठापूरला जातो त्या त्यावेळी नवीन नवीन गोष्टी कळतात, भक्तांच्या वागण्याचे नवीन नवीन अनुभव लक्षात येतात आणि खरोखरच जर कुणाला जीवनामध्ये काही ज्ञानप्राप्ती करून घ्यायची असेल आणि जवळची माणसं ओळखायची असतील तर त्यांनी प्रवास करावा. मी अनेक ठिकाणी वाचले की माणसाचा स्वभाव जर कळायचा असेल तर तुम्ही आठ दिवस फक्त प्रवासाला जाऊन या, एक वेळ तुम्ही त्याचा खर्च करा, पण त्या समोरच्या माणसाची पात्रता, त्याचं वागणं, त्याचं बोलणं हे तुम्हाला अनुभवलं येतं. बाकीच्या लोकांचा संबंध येत नाही. तुम्ही त्याच्याबरोबर असता, तो तुमच्याबरोबर असतो, त्यामुळं त्याची पात्रता लक्षात येते. मी माझे वर्गमित्र एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालची आमची बॅच होती, Hirachand Nemchand college of commerce Solapur. त्या सगळ्यांना मी आवाहन केलं होतं, परंतु अनेक जण संसारात गुरफटलेले अजूनही आहेत, त्यामुळं अनेकांना वेळ मिळाला नाही. पण जे आले ते पंचेचाळीस जण होते. पिठापूर दर्शन आणि आसपासचा परिसर आणि विशेष म्हणजे आध्यात्मिक आनंद घेण्यासाठी हे स्वतःहून आलेले होते. आम्ही एकत्र फिरत असताना आमच्याबरोबरसुद्धा इतर तीन चार ग्रुप आमच्या मागं पुढं असायचे सारखे. ते कोणत्या ट्रॅव्हलबरोबर आले होते का वैयक्तिक आले होते हे लक्षात आलं नाही, परंतु जाणवत असं होतं की पिठापूरला लोकं, मी म्हणालोच की फक्त खरेदी, प्रेक्षणीय स्थळं पाहणं, मौज मजा लुटणं याच्यासाठी आलेले होते. तरी त्यातले काही जण भेटले, ते म्हणजे आम्हाला काहीच कल्पना नाही, आम्ही तुमच्याकडं आलं तर चालेल का? काही लोकं माझ्याकडे कार्यक्रमाला आले. आम्ही जो कार्यक्रम करतो किंवा इथून पुढेसुद्धा करणार तो आत्तापर्यंत भारतातल्या कोणत्याही यात्रा कंपनीमध्ये किंवा वैयक्तिक कोणी जात असेल तर असा कार्यक्रम करत नाही, हे मी ठामपणे सांगतो. भजन होतं एक किंवा दोन वेळेला, गुरुचरित्र अध्याय वाचन होतं, त्याचं विश्लेषण होतं, तीन दिवस सत्संग होतो. बाकी आजूबाजूचं जे पाहायचं ते पाहिलंच जातं. पूजा होती, सामुदायिक आरती होती, सामुदायिक नामस्मरण होतं. असा आनंद कोणी घेत नाही किंवा घेतला जात नाही किंवा घेण्याचा कोणी पुढा देण्यासाठी कोणी पुढाकार घेत नाही आणि घेण्यासाठी सुद्धा आलेले लोकं पुढाकार घेत नाहीत. जेव्हा आम्ही काही स्थानं पाहण्यासाठी बाहेर पडलो तेव्हा जे आमच्या आसपास आम्ही गेलो की यायचे, आम्ही गेलो की पुढं भेटायचे, त्यातल्या एक दोघांनी आम्हाला सांगितलं की आज आम्हाला सकाळी बाहेर पडलो आहे, आम्ही घामेघूम झालो आहे, काय दाखवतं ते आम्हाला कळत नाही. या मंदिरात आत जायचं, एका दाराने आत जायचं, दुसऱ्या दाराने बाहेर यायचं, डोळे भरून दर्शनही होत नाही.
आणि त्या त्यातल्या ग्रुपमधल्या काही लोकांना पालखी करायची असल्यामुळं मला कुक्कुटेश्वर मंदिरात जो आलेला अनुभव तो असा की आमचा ग्रुप आला, मी त्यांना सगळ्यांना त्या पादगया तीर्थ, गयासूर राक्षसाची गोष्ट, आतल्या बाजूला विष्णूचं पाऊल, उंदरावरचा गणपती, कालाग्नी दत्त, दत्त अवतार परंपरा, त्याच्यानंतर पुरोहितिका एक शक्तिपीठ, त्याच्यानंतर शिवलिंग कुक्कुटेश्वर, राजराजेश्वरी देवी याची माहिती आणि सर्वात म्हणजे तिथल्या गुरुजींकडून अत्यंत मोठ्या आवाजामध्ये मनापासून जे त्यांनी मंत्राद्वारे आशीर्वाद दिले तो अनुभव तर फार जगावेगळा होता. कारण ज्या ज्यावेळी मी जातो तेव्हा त्या गुरुजींना तिथं बोलवतो आणि ते मोठ्या आवाजामध्ये त्या मंत्राची स्पंदनंसुद्धा जाणवत होती आणि त्यांना दिलेला आशीर्वाद हा लाख मोलाचा होता. असं कुणीही करत नाही. लोक येतात, पालखी करायची असली मंदिरात, तिथं सातची वेळ असल्यामुळं सहालाच आवरावरी करतात. सहानंतर तिथं पोचल्यानंतर जे पाहायचं ते पाहिलं जात नाही आणि सहापर्यंत एवढी पळापळ असते, डो डोक्याला एक टेन्शन असतं की पालखी सुरू व्हायच्या अगोदर मंदिरात जायला पाहिजे. त्यामुळे ही माहितीसुद्धा कोणी सांगत नव्हतं. कुक्कुटेश्वर मंदिरात तर मी जे आत्ता तुम्हाला सांगितलं ते अनेकांना माहिती नाही. एका बाजूने जातात, थेट त्या कुक्कुटेश्वर लिंगाजवळ जातात आणि लगेच बाहेर पडतात. आमचा ग्रुपच एकटा एकटा होता की ज्यातले आम्ही पंचेचाळीस जण होतो, ते आम्ही प्रत्येक गोष्ट पाहत होतो आणि त्यांना मी प्रत्येक गोष्ट सांगत होतो. हीच गोष्ट अनघालक्ष्मी मंदिरात, अनघालक्ष्मी मंदिरामध्ये आत गेल्यानंतर दोन्ही बाजूला चार चार कलश आहेत, ते दत्त अन अनघालक्ष्मीचे पुत्र आहेत, त्याची नावं माहीत नाही, तिथं लाईट लावला जात नाही. त्याच्यानंतर तिथं नामस्मरण केलं, कारण प्रत्यक्ष दत्त अनघालक्ष्मीचे आठ पुत्र आणि दत्त अनघालक्ष्मी यांना आपला आवाज माहिती व्हावा म्हणून आम्ही तिथं नामस्मरण करतो. असा आनंद लोक घेत नाहीत. यात्रा कंपन्या येतात, त्यांना पुढचं नियोजन असतं, त्यांची धावपळ होती, लोकांना काही माहीत नाही. लोकांना वाटतं एका दिवसामध्ये सकाळी अभिषेक व्हावा, दुसरं दुपारच्या प्रहरात काही पाहिलं जावं आणि संध्याकाळी पालखी मिळावी आणि त्याच रात्री परत निघून जायला पाहिजे. केवळ हजेरी लावण्यासाठी आणि उत्साहापोटी आलेले हे भक्त असतात, देवाच्या सहवासात राहत नाहीत. पिठापूरला तीन दिवस का राहायचं आहे याचं विश्लेषण मी स्वतंत्र व्हिडिओमध्ये करतो, ते लोकांना आवडेल, कारण ते अठ्ठेचाळीस अध्याय नंबरमध्ये सगळं सांगितलेलं आहे, तेच मी वेगळ्या भाषेत सांगणार आहे. पिठापूरला येतात, फक्त हजेरी लावतात आणि परत जातात, त्याचं वाईट वाटतं. अत्यंत पवित्र स्थानी श्रीपाद श्रीवल्लभ आपल्याला बोलवतात, पण आपल्या हातून सत्कर्म घडत नाही. फक्त पळापळ होती. नको ते बघतात, जे बघायला पाहिजे ते बघत नाहीत, नको ते बघतात, त्यात वेळ वाया घालवतात आणि आपली यात्रा संपूर्ण येऊन न केल्यासारखी असं वागतात.
खरं गेल्यानंतर तिथं तीन दिवस राहायला पाहिजे, देवाच्या सहवासात थांबायला पाहिजे, ज्या ठिकाणी आपण जाणार आहे त्याची माहिती जाणून घ्यायला पाहिजे. परंतु पैसे असतात आणि आम्ही परत येणार नाही, परत यायला मिळणार नाही, म्हणून सकाळी सातला बाहेर पडलेले अनेक सद्ग्रस्त, अनेक श्रीपाद भक्त संध्याकाळी येतात. आल्यानंतर दमलेले असतात, आंघोळ करतात, कुठेतरी जेवण करतात आणि रेल्वे स्टेशनला येतात किंवा लवकर झोपण्याचा प्रयत्न करतात. पिठापूर मी वारंवार सांगितलं की अत्यंत पवित्र स्थान आहे. निवांत या, निवांत जा. तीन चार दिवस परत परत जाणं होत नाही आणि नाही तिथं आपण राहतो. परमेश्वराच्या सहवासात राहण्याचा आनंद किती आहे. मी ज्या ठिकाणी बसतो आमच्या स्वामी समर्थ भवन आहे, मी दहा दहा तास जागेवर हलत नाही, इतर ठिकाणी कुठेही जात नाही. श्रीपादांच्या जवळ बसायचा आनंद आणि समोर आलेल्या श्रीपाद भक्तांना आनंद देण्याचा प्रयत्न करणं यासारखा आनंद पण नाही. परंतु या आमच्या ग्रुपला, आमच्या कॉलेजच्या ग्रुपला मी आनंद देण्याचा प्रयत्न केला. त्या सगळ्यांना अनेक वर्षानंतर असा आध्यात्मिक आनंद मिळाला. म्हणून श्रीपाद भक्त जी पिठापूरला जातील, थोडं उशिरा जावा, थोडं व्यवस्थित जावा, पण तिथं काहीतरी सहवास राहा आणि तिथं काहीतरी उपासना करा. उगीच गेलाय उगीच आलाय ते प्रवास झाल्यासारखं होईल. परंतु ट्रॅव्हल चालकांना सुद्धा सांगा की आम्हाला माहितीसाठी गाईड घ्या, कुठं काय हे सांगा. आणि एखाद्या ठिकाणी बाहेर फिरायला गेल्यानंतर कमी स्थानं पहा. त्या कुक्कुटेश्वर मंदिरात एवढं पवित्र स्थान आहे, लोकांना तिथं श्राद्ध का केलं जातं ते माहीत नाही, आतल्या बाजूला दगडावर पावलं कोणाची ते माहीत नाहीत. आणि तिथं मुळातच दोनला बाहेर पडल्यानंतर त्या तिथे यायला साडेपाच ते पावणे सहा होतात, कदाचित सहा होतात. आणि नुसतं आत जाऊन लोकं लगेच मंदिरात जायचं, कारण तिथं आंघोळ करून पालखीला जायचं असतं. त्यामुळं कुक्कुटेश्वर मंदिर हे पाहण्यासारखं आहे. तिथलं प पवित्र स्थान आहे, ते पावित्र्य आहे, ते अनेकांना अनुभवता येत नाही. आपण वैयक्तिक गेल्यानंतर थोडं थांबा आणि साधारण पाच सव्वा पाचला गेलं तर ऊन कमी झालेलं असतं. सकाळच्या वेळेस थोडी गर्दी असते, तुम्ही लाभ घ्या. पण वेगवेगळे जे मला पिठापूरला लोकांचे अनुभव येतील, कुणावरही टीका करण्याचा उद्देश नाही, पण खरं ते सत्य सांगायलाच पाहिजे. तुम्ही पिठापूरला आल्यानंतर कुठल्या लॉजमध्ये राहायचं तुमचा प्रश्न, कुणाबरोबर फिरायचं तो तुमचा प्रश्न, कुणाबरोबर यायचं तो तुमचा प्रश्न, परंतु तिथं आल्यानंतर काय करायला पाहिजे हे मात्र मी वारंवार सांगत राहणार. एखादा जरी त्यातून आनंद घेतला तर ते सगळं तुमच्यासाठीच आहे हे मी मात्र खात्रीशीर सांगतो. दिरंगाई करू नका, खोटेपणा करू नका आणि पैसे वाचवण्याचा प्रयत्न करू नका. एक दिवस तुम्ही लवकर येताल त्यामुळे काही फरक पडणार नाही, परंतु तिथला सहवास जर एक दिवस वाढवला तर मात्र तुम्हाला महापुण्य मिळेल. ते महापुण्य घेण्याचा प्रयत्न करावा अशी आपणास विनंती करतो. नमस्कार.